नाही, हा लिहिलं आहे.
4000 रुपये दोन, 4000 रुपये.
येन करा. किती आहे? दोन ना?
माल चालू केले बरं.
4000 रुपये क्विंटल.
दोन आहे ना?
कोणती व्हेरायटी माऊली? दाखवून घ्या.
फाडून सगळं खाऊन घेतो.
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. 3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल दिलेला आहे अद्रक. 3100 रुपये, 3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचे अद्रक पाहू शकता मित्रांनो. 3100 रुपये क्विंटल अद्रक. 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 2400 रुपये क्विंटल. बीट 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. 25 25, हां, 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर 2500 रुपये क्विंटल. 950 रुपये क्विंटल. 950 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर.
हो, त्याच्यात बीट लेबल नानाकडे आहे ना? आहे आहे, बीट आहे.
950 रुपये क्विंटल. 1100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1100 रुपये क्विंटल, 1100 रुपये क्विंटल, 1100 रुपये क्विंटल गाजर. नाही, काही गरज नाही. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
बोलो 3000.
3500 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी सांगा ना. तलवार का? तलवार व्हेरायटी.
35.
थोडं माल बघू. याला कलर का हो? कमी आहे का हो? कलर 32.5 गेली ना? नवतेज 3250 रुपये क्विंटल अशा काल ना 3250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. नवतेज मिरची 3800 रुपये क्विंटल. घ्या तलवार व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची 3800 रुपये क्विंटल. तलवार ना? ही काय भाव गेली हो?
39.
बघू लेबल याची. ही तलवारच का?
हा, हे
चला चांगली गेली हा. दोन पोते घ्या माऊली.
आकाश लिहिलंय रे, सगळी रेट करायला सांगितलं.
5100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ज्वाला मिरची अहो लेबल घ्या. 5100 रुपये क्विंटल. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये क्विंटल
थोडा लेबल घेतो रे.
अशा प्रकारचा माल 5000 रुपये क्विंटल. 6400 रुपये क्विंटल वालपापडी तर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 6400 रुपये क्विंटल.
कराडियम.
7000 रुपये क्विंटल
बोला 5000 रुपये, 5000 रुपये दोन 51 52 53 54 55 56 57 6000 रुपये, 61 62 63 63 2 63 2 64 64 2 64 2.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 7000 रुपये क्विंटल. हो घ्या. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 5000 रुपये क्विंटल. याचं 8500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 8500 रुपये क्विंटल. 8500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे.
दादा, कोणती व्हेरायटी?
हा.
व्हेरायटी कोणती आहे?
धरती.
धरती. 9800 रुपये क्विंटल. किती, दीड पोता आहे का?
हा, दीड पोता.
चला, चांगली आहे धरा. धन्यवाद. 9800 रुपये क्विंटल धरती व्हेरायटीचा घेवडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कसं तारेवरचा आहे का जमिनी?
नाही, जमीनवरचा.
जमिनीवरचा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अर्जुन सागर.
धन्यवाद. तालुका?
हा.
तालुका?
कळवण.
कळवणच्या. धन्यवाद. 9800 रुपये क्विंटल धरती व्हेरायटी. 1500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1500 रुपये शेकडा.
आता मी
2555 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2555 रुपये शेकडा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3250 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 1 किलो प्लस जुडी आहे. 3250 रुपये शेकडा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3600 रुपये शेकडा. 3600 रुपये शेकडा अशा प्रकारची अशोका कोथिंबीर. 3805 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. काय म्हणते? 3805 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 5200 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
60 का 40?
5200 रुपये शेकडा.
60 के 60. हो बाळा भाऊ.
2115 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 2115 रुपये शेकडा मेथी. 2115 रुपये शेकडा. 2115 रुपये शेकडा. 5600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 5600 रुपये शेकडा. मेथी 5600. 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये शेकडा कांदा. 2000 रुपये शेकडा.
किती रे?
3350 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. 3350 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारचा कांदा. 3700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा. 3700 रुपये शेकडा. 3700.